कोल्हापुरात भीषण अपघातात पती व पत्नीचा दुर्दैवी मृत्यू. ह्याबाबत सविस्तर माहिती अशी की कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील बोरपाडळे येथे डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. ह्या अपघातात दुचाकीवरील पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ह्या काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मारुती रामचंद्र महाजन आणि सुगंधा मारुती महाजन हे आपल्या ॲक्टिवा गाडीवरून निघाले होते. त्यावेळी बोरपाडळे येथे त्यांच्या दुचाकीला भरधाव डंपरने जोरात धडक मारली. ही धडक इतकी भीषण होती की दोघांचेच जागीच मृत्यू झाले. डंपरवरील चालकाचा ताबा सुटून हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच कोल्हापूर शहरात हिट अँड रन अपघात समोर आला होता. शहरातील चौकात एक भरधाव कारने 6 ते 7 वाहनांना चिरडली घटना घडली होती आणि ह्या दुर्घटनेत चौघांचा मृत्यू झाला होता. <clears throat> दैनोदिनी असे घटना, ॲक्सिडंट्स होत आहेत. सिंधू स्टारची कळकळून विनंती आहे की सर्वांनी आपले जे गाड्या आहेत ते सांभाळून चालावे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मृत्यू झाल्यास आत्मास शांती ही सिंधू स्टारची विनंती. धन्यवाद.